नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Only Current Shikshan या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण महा TET अत्यंत महत्त्वाची इम्पॉर्टंट अशी 2021ची प्रश्नपत्रिका आणि त्यामध्ये विषय मराठी व्याकरण हे पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आहे 2021ची, पेपर क्रमांक 2. तर यामध्ये जो मराठी विषय आहे हा 30 गुणांसाठी आहे. 30 प्रश्न यामध्ये विचारले जातात. तर त्यामध्ये पहा, जो पहिला प्रश्न असा आहे की तत्पुरुष समासातील शब्द ओळखा. आता जर तुम्ही या चार पर्यायाचे निरीक्षण केले तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात येणार आहे जे चार पर्याय आहेत तर त्यामध्ये यथाशक्ती हा जो शब्द आहे तर शक्तीनुसार म्हणजे हा शब्द जो आहे तो अव्ययीभाव समासाचा आहे. त्याचबरोबर गैरहजर, हजेरीशिवाय हा सुद्धा शब्द अव्ययीभाव समासाचा आहे. त्यानंतर तिसरा शब्द आहे भवसागर, विश्वरूपी असणारा सागर म्हणजे कर्मधारय समास आहे. आणि चौथा आहे दररोज म्हणजे प्रत्येक दिवशी हा सुद्धा अव्ययीभाव समासाचा शब्द आहे. परंतु याचे जर निरीक्षण केले तर आपण कन्फ्युजन होणार आहोत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जो पहिला शब्द आहे यथाशक्ती हा अव्ययीभाव समासामध्ये पण येतो आणि त्याचबरोबर तत्पुरुष समासातील शब्द सुद्धा आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, अनुराग या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अनुराग या शब्दाचा, कारण आपल्याला चार पर्यायापैकी फक्त एक पर्याय निवडायचा आहे. क्रोध, संताप आणि राग हे तिन्ही शब्द हे एकाच शब्दाचे पर्यायी शब्द आहेत, परंतु याच्या विरुद्ध असणारा आहे प्रेम. म्हणजेच अनुराग या शब्दाचा समानार्थी शब्द असणार आहे प्रेम. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, विरुद्ध शब्दांची अचूक नसलेली जोडी ओळखायची. विरुद्ध अचूक नसलेली जोडी आपल्याला पाहायची आहे. त्यामध्ये पहा, धरती आकाश हे सुद्धा विरुद्ध शब्द आहेत, अवघड सोपे हे सुद्धा विरुद्ध आहेत, होय नाही हे सुद्धा विरुद्ध शब्द आहेत, परंतु सुलभ आणि सोपे हे पर्यायी शब्द आहेत. आणि आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की अचूक नसलेली जोडी, म्हणजे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा शब्द जो आहे तो आहे, सॉरी, जो पुढचा जो प्रश्न आहे तो चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे की अचूक शब्द ओळखा. आता या ठिकाणी अचूक शब्द हा आदरणीय हा शब्द आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न असा आहे की आपल्याला मन दिलेली आहे, ती मन पूर्ण करायची आहे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे 6व्या क्रमांकाचा, सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर सम्राट सिंह या नाटकाचे लेखक आहेत प्र. के. अत्रे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 7वा, सांध्य पर्वतातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण आहेत? तर सांध्य पर्वतातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी हे ग्रेस आहेत, म्हणजे माणिक गोडघाटे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 8व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, संबोधनयुक्त शब्दरूप ओळखा. संबोधनयुक्त म्हणजे संबोध केलेला आहे. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर देवी, देव आणि देवता या व्यतिरिक्त देवतांनो म्हणजे संबोधलेलं आहे, देवतांना संबोध केलेला आहे, म्हणजे याचं पर्यायी उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा की पंतप्रधान म्हणाले की या ठिकाणी युवकांनी उद्यमशील बनावे आणि आपल्याला काय करायचं आहे की वाक्यप्रचार ओळखायचा आहे, वाक्यप्रकार. आता पंतप्रधान म्हणाले हे एक स्वतंत्र वाक्य आहे, म्हणजे हे प्रधान वाक्य आहे आणि दुसरं आहे गौण वाक्य, म्हणजे हे वाक्य जे आहे मिश्र वाक्य आहे. मिश्र वाक्यामध्ये पहिलं वाक्य प्रधान वाक्य असतं, नंतरचं गौण असतं, म्हणून याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मिश्र वाक्य. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की भरधाव या शब्दातील उपसर्ग ओळखा. आता धाव हा जो शब्द आहे तो मूळ शब्द आहे आणि याला उपसर्ग लावलेला आहे भर, म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की आई वडील यांना पत्र लिहिताना कोणता अचूक मायना लिहावा. आता आई वडील लिहिताना जर आपण चारही पर्यायाचं निरीक्षण केलं तर आपल्याला चारही पर्याय योग्य वाटणार आहेत, कारण इथं पण तीर्थस्वरूप आहे, इथं पण तीर्थस्वरूप आहे. परंतु व्याकरणदृष्ट्या जर बघितलं तर पर्याय क्रमांक 4 हे योग्य आहे. परंतु ज्यावेळेस आपल्याला आई आणि वडील दोघांनाही मजकूर मायना लिहायचा आहे त्यावेळेस त्यांना आपण तीर्थरूप लिहू शकतो किंवा प्रिय आई आणि बाबा किंवा प्रिय आई वडील असे लिहितो किंवा तीर्थरूप. परंतु या ठिकाणी प्रश्न आपल्याला असा विचारला, कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे की ऑब्लिक हे चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे एकतर आपल्याला आईला किंवा वडिलांना दोघांपैकी एकालाच हा मायना लिहायचा आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला तीर्थस्वरूप लिहायचे आहे. म्हणजे या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 4 तीर्थस्वरूप. त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे तो आहे मराठी वर्णमालेतील अम आणि आहा यांना काय म्हणतात.
तर यांना स्वरादी म्हणतात, कारण यामध्ये अगोदर स्वराचा उच्चार होतो, म्हणजे अम आणि आहा या दोन्हीमध्ये अगोदर स्वराचा उच्चार होतो, म्हणून त्यांना स्वरादी, स्वर आदी. त्यानंतर पहा या ठिकाणी उतारा दिलेला आहे, तो उतारा आपल्याला वाचायचा आहे आणि यावर योग्य ते प्रश्न क्रमांक 14 ते 16 या प्रश्नाचे उत्तरे द्यायचे आहेत. पहा 14वा प्रश्न असा आहे की दत्ताला अनेक गुरु भेटण्याचे कारण. दत्ताला अनेक गुरु भेटण्याचे कारण. पहा दत्ताला अनेक गुरु होते याचा अर्थ माणसाला शिकायचं असेल तर त्याला सर्वत्र गुरु आणि शिक्षक भेटतात. म्हणजे जर माणसाला शिकायचं असेल, शिकण्याची आवड असेल तरच त्यांना काय होतात, गुरु भेटतात. म्हणजे दत्ताला अनेक गुरु भेटण्याचे कारण काय आहे, तर त्या ठिकाणी त्यांना शिकण्याची आवड आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की गोवेकरांना पोर्तुगीजाकडून कोणता वारसा प्राप्त झाला आहे? तर गोवेकरांना मिळालेला वारसा हा काय आहे, सुशेगाद हा आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की इटालियन यांचा राष्ट्रीय मंत्र कोणता? इटालियनांचा राष्ट्रीय मंत्र काय आहे, तर ला दोलते फिता. म्हणजे पर्यायाच्यामध्येच दिलेला आहे पॅरेग्राफमध्ये, ला दोलते विता हा त्यांचा एक राष्ट्रीय मंत्र आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की वाऱ्यावर सोडणे या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता? तर वाऱ्यावर सोडणे म्हणजे काय, तर यामध्ये त्याग करणे हा त्याचा अर्थ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता? तर पृथक्करण हा काय आहे की लेखन नियमानुसार असणारा शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की सलाते आणि सलानते हे विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीत आहे? तर द्वितीया आणि चतुर्थी या विभक्ती हे विभक्ती प्रत्यय आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20, वचनानुसार अचूक नसलेली शब्दजोडी. तर वचनानुसार अचूक नसलेली शब्दजोडी ही आज्ञा आज्ञा अशा प्रकारची आहे. त्यानंतर पुढचा आहे 21वा प्रश्न, क्रियापदाचे रूप नेहमी तृतीय पुरुषी, नपुसलिंगी, एकवचनी आणि स्वतंत्र असणारा प्रयोग कोणता? तर त्यामध्ये भावे प्रयोग जो आहे त्यामध्ये जे क्रियापदाचे रूप हे नेहमी तृतीय पुरुष असते, नपुसलिंगी, एकवचनी आणि स्वतंत्र असणार असते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की सुंदरा मनामध्ये भरली ही राम जोशी यांची रचना कोणत्या प्रकारातील आहे? तर ही त्यांची रचना पोवाडा या प्रकारामधील आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की शिखांच्या ग्रंथसाहेब या ग्रंथात कोणत्या संतांची 61 वचने समाविष्ट आहेत? तर नामदेवजी की मुखबानी असा उल्लेख असणारी संत नामदेवांच्या या संतांची 61 कवने या ठिकाणी शिखांच्या ग्रंथसाहेब या ग्रंथात आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखविणाऱ्या शब्दाच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्यावे? उत्कट भावना म्हणजे उद्गार चिन्ह या ठिकाणी दिले जाते. आता 25वा प्रश्न असा आहे की य य य हे गण असणारे वृत्त कोणते? आता भुजंग प्रयात हे वृत्त आहे, कारण या चरणात प्रत्येक चरणामध्ये 12 अक्षरे असतात. त्याचबरोबर जे दुसरे पण गण वृत्त आहेत तर इंद्रव्रज वज्रा या गणामध्ये या वृत्तामध्ये त त ज ज ग ग हे गण असतात. त्यानंतर वसंत तालिका या वृत्तामध्ये ज त ज ग ज ग ग हे गण असतात. त्यानंतर मालिनी या वृत्तामध्ये न न म य य हे वृत्त असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? उपमेयाला उपमेयाची उपमा म्हणजेच की अशी गोष्ट की जी अद्वितीय आहे, त्यासारखी दुसरी कोणतीही गोष्ट नाही. उदाहरणामध्ये ताजमहल. त्यानंतर दृष्टांत जो अलंकार आहे यामध्ये दुसऱ्या गोष्टीचा दाखला दिला जातो. जे अतिशयोक्ती अलंकार आहे यामध्ये एखाद्या गोष्टीचे वर्णन हे वाढवून सांगितले जाते. जो अनुप्रास अलंकार आहे यामध्ये अक्षरांची किंवा शब्दांची पुनरावृत्ती होते. आणि उपमेयाला उपमेयाचीच उपमा देणे म्हणजेच हा अनन्वय अलंकार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की विस्मय हा कोणत्या रसाचा स्थायी भाव आहे? विस्मय, विस्मय म्हणजे आश्चर्य आणि अद्भुत या रसाचा तो स्थायी भाव आहे. जर शृंगार रस असेल तर त्यामध्ये प्रेम हा स्थायी भाव असतो. भयानक असेल तर भय, भीती हा भाव असतो. ज्यावेळेस शांत रस असेल तर त्यावेळेस वैराग्य आणि निर्वेद हा भाव असतो. परंतु इथं प्रश्न असा विचारला आहे की विस्मय हा कोणत्या रसाचा स्थायी भाव आहे, तर विस्मय हे अद्भुत रसाचा स्थायी भाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की माती या नामाचे अचूक विशेषण माती. आता आपण माती म्हणजे काय म्हणतो की सुपीक माती आहे, कसदार माती आहे, हे अचूक असणारं विशेषण आहे. जर बहारदार असेल तर फुलांसाठी किंवा पिकांच्या वाढीसाठी हा शब्द वापरला जातो. पडीक म्हणजे नापीक, मजेदार म्हणजे मनोरंजक आणि माती म्हणजे कसदार आणि सुपीक हे विशेषण जे आहे अचूक आहे त्यासाठी. पुढचा प्रश्न असा आहे की मधु लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. आता खात असे म्हणजे नियमितपणे होणारी क्रिया, रीतिवाचक रीती, रीती म्हणजे नियमितपणे, परंतु या वाक्यामध्ये खात असे म्हणजे भूतकाळामध्ये क्रिया घडत आहे, म्हणजे क्रिया भूतकाळामध्ये नियमितपणे घडत आहे, म्हणून या वाक्यातला काळ आहे रीती भूतकाळ. रीती म्हणजे नियमितपणे चालणारी प्रक्रिया. आणि यामध्ये असणारा शेवटचा प्रश्न असा आहे की पररूप संधीचे उदाहरण कोणते? पररूप संधी, पररूप संधी म्हणजे की दोन स्वर एकत्र येतात, त्यामध्ये पहिला स्वर हा लोप पावलेला असतो आणि दुसरा स्वर हा कायम राहतो. अशा संधीला पररूप संधी म्हणतात. नाही अधिक असा म्हणजे नाहीसा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नाहीसा. अशाच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवरती मागच्या 2-3 वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि याचाच फायदा होण्यासाठी तुमच्या काही आवश्यक जे काही गरजू मित्र आहेत ज्यांना याची खूप आवश्यकता आहे अशा मित्रांना शेअर करा. धन्यवाद.